इंद्रायणी काठी भक्तिरसात चिंब भिजल्यानंतर रात्री विठुरायाच्या नामस्मरणात भजन रंगले. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिराचं कळसाचं दर्शन घेतलं. असं म्हणतात की वारकरी वारी करत असताना मंदिराच्या कळसाचं दर्शन घेतात, तेच त्याचं देवाचं दर्शन असतं. त्याप्रमाणे आम्हीही त्या कळस दर्शनात रंगून गेलो.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
वारकरी म्हणजे विठ्ठल भक्त. वारकऱ्याचा पोशाख म्हणजे पांढरं धोतर, पांढरी टोपी, पांढरं शर्ट, गळ्यात तुळशीची माळ, हातात भगवा झेंडा आणि दुसऱ्या हातात चिपळ्या. आणि विठुरायाच्या नामस्मरणात ते आषाढी एकादशीपर्यंत मैलोन मैल प्रवास करून या दिंड्यांतून ते विठुरायापर्यंत पोचतात.
आज प्रत्यक्ष आपण चाललोय दिंडीला, वारीला आणि आपल्याला पालखीचं दर्शन घ्यायचं आहे. आता सकाळी आपण निघालेलो आहोत आणि आता आपण आळंदी ते पुणे हा 25 किलोमीटर प्रवास करणार आहोत. माऊली माऊली माऊली. तर टाळ मृदुंग अशा गजरामध्ये हे चालू आहेत. वेगवेगळ्या दिंड्या आहेत, दिंड्यांची नावं दिलेली आहेत, नंबर दिलेले आहेत.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आणि पालखी जे म्हणतात, ज्याचं पुण्य असतं की आपल्याला बघायला मिळाली पाहिजे, ती संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज आपल्याला बघायला मिळाली आहे. तिथे हात लावायला कठीण आहे, कारण आम्ही बॅरिगेटच्या ह्या बाजूला आहोत, पण आम्हाला दर्शन झाले तेच मोठं पुण्याचं आहे.
असं म्हणतात सगळं माऊली करतात, आपण काहीच करत नाही. तर त्याचा साक्षात मला अनुभव आलेला आहे.
आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
किती वर्ष या सेवेत आहात?
हा.
किती वर्ष सेवेत आहात?
किती वर्ष आता नाही सांगायचं नसतोय.
अच्छा, ते पुण्य मग फुकट जातं.
माऊली आणते तोपर्यंत जायचं आज.
आणि वारीचा काय अनुभव तो तरी सांगा.
वारीचा अनुभव याची डोला याची देवी पाहिजे. हा हा माऊलीची दिली मागे.
पण एवढी गर्दी असते तरी सगळे शिस्तीत असतात, बरोबर?
या लांबवरच्या प्रवासात वारकरी खातात काय, राहतात कुठे, तर त्यांची व्यवस्था कोण करतं, हे करता करविता पांडुरंगच जाणे. तोच सगळं घडवतो. पण ह्याला आपल्या माणसांची खूप मदत होते. म्हणजे गावागावातील माणसं हे आपल्या घरात राहायला देतात, आपल्या शेतात राहायला देतात. अनेक भाविक भक्तजन हे वारकऱ्यांना बिस्किट, केळी, चहा, जेवण असं अनेक प्रकारची मदत करून त्यांची सेवा करतात. सरकारतर्फे आणि अनेक सामाजिक संस्थांतर्फे पाण्याचे टँकर, वैद्यकीय सेवा, सुरक्षा अशी अनेक प्रकारची मदत केली जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हणतात. या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते, जी कार्तिकी एकादशीला तो चातुर्मास संपतो. या 4 महिन्यांच्या काळात अनेक लोक मांसाहार वर्ज्य करतात.
विठ्ठल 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 विठ्ठल.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
जय
बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई.
जय जय.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी.
पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरे चातिरी, आहे भीवरे चातिरी. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापभंगा. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरे चातिरी, आहे भीवरे चातिरी. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरे चातिरी, माझे माहेर पंढरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, आ आ आ आ आ एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण. करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी. आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी.
Vitthal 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 Vitthal.
तर अशा प्रकारे सक्सेसफुली आम्ही वारीचा पहिला टप्पा केलेला आहे आणि आमची बस आलेली आहे. खूप खडतर होता प्रवास, पण तो सक्सेसफुली केलेला आहे आणि खूप छान वातावरण होतं, खूप सुंदर, म्हणजे ना भरपूर पाऊस पडला ना ऊन मिळालं. माऊलीने आमच्यावर कृपा केली, त्याबद्दल राजू समेळ, हेमंत यांचं मी आभार मानते. आणि त्यांच्याबरोबर अभिषेक सुर्वे पण होते आणि आमच्याबरोबर बरीच हौशी कलाकार असे होते. म्हणजे त्याच्यात आमचे ह्या मॅडमनी तर खूपच आमचं मनोरंजन केलं. त्या शेवटपर्यंत अभंग गाणी विठोबांची बोलत होत्या. त्या थोड्या वेळापूर्वी त्या बोलत होत्या की नको देवराया अंत आता बरोबर.
नको देवराया आता पाहू. आणि आता आम्ही बस भरल्या म्हणतोय की आज आनंदी आनंद आज आनंदी आनंद झाला.
झाला, आज आनंदी आनंद झाला. तर विठोबा माऊलींची खूप कृपा आहे आणि आमचे लीडर जे होते त्यांनी पण सक्सेसफुली आम्हाला आणलंय. <laughs> कुठेही आम्हाला काही करू न देता बरोबर ते फॉलो करत होते आणि खूप छान व्यवस्था केली, त्याबद्दल राजू समेळे याचं खास खास आभार आणि
सगळ्यांचे
सगळी माऊलींची कृपा.